मोकळ्या वेळेमध्ये काय खायला द्यावं लहान मुलांना असा प्रश्न नेहमी पडतो. तर त्याच्यासाठी मी आज घेऊन आली आहे पिवळं भडंग. अतिशय साधी, सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो चुरमुरे घेतलेले आहेत. आता हे चुरमुरे बघा असे गोल आकारामध्ये घेतलेले आहेत आणि एकदम असे कडक चुरमुरे घ्यायचे, त्यामुळे आपलं भडंग छान असं कुरकुरीत होतं. आता त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी पाववाटीला थोडेसे जास्त शेंगदाणे घेतलेत, पाववाटी डाळवं घेतलं आहे. त्यानंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि मोहरी एक चमचा, जिरं एक चमचा आणि चिमूटभर हिंग. हळद देखील एक चमचाच घेतलेली आहे आणि मस्त ताजा ताजा असा कढीपत्ता. चला आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता सर्व मोजून मापून मी इथे प्रमाण सांगितलेलं आहे, त्यानुसारच वापरायचं आहे. आता तेलाच्या किटलीमध्ये जो आपला चमचा असतो तेलाचा, त्या चमच्याने तीन चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. तेल छान असं गरम करायचं आहे, जास्त कडकडीतही नाही. त्याआधी मी तुम्हाला एक सांगते, चुरमुरे घेताना स्वच्छ चाळून आणि निवडून घ्यायचे आहेत. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे कितपत भाजायचे तर ते फुटेपर्यंत छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. आता ह्या भडंगमध्ये मी हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, ते ह्याच्यासाठी का खूप छान हिरव्या मिरचीने टेस्ट येते. तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. आता मस्तपैकी शेंगदाणे आपण तळून ह्या चुरमुऱ्यांवर टाकलेले आहेत. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे छान तेल नितळून चुरमुऱ्यांवर घालायचे आहेत. आता शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण डाळवं तळणार आहोत. आता डाळवं मी मस्तपैकी तेलात टाकलेलं आहे आणि ते देखील लालसर होईपर्यंत छान असं खरपूस तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असं आपलं डाळवं देखील तळून झालेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण मस्त असा कढीपत्ता तळून घेणार आहोत. भरपूर सारा कढीपत्ता घाला, कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते. ह्यामध्ये तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता, परंतु लहान मुलांना सहसा लसूण आवडत नाही, त्यामुळे मी इथे लसूण घातलेला नाही आहे. जर तुमची मुलं खात असतील तर नक्की घालू शकता. आता मस्त कुरकुरीत असा कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण कढीपत्ता खूपच शरीराला पोषक आहे. कढीपत्ता काढून घेतल्यानंतर आपण एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं मस्त फुलल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी देखील छान अशी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेलं आहे. हिंगाची फोडणी मारल्यावर मस्तपैकी हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि एक दोन मिनटं छान ह्या हिर हिरव्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर.
आता दीड ते दोन मिनटं तळून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे, कारण तेल खूप कडकडीत झालेलं असतं. गॅस बंद करून आपण त्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे आणि छान पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपली फोडणी तयार झाली आहे आणि कढईमध्ये मस्त चुरमुरे घालून आपण हे भडंग छानपैकी हलवून घेणार आहोत, कारण सगळीकडे व्यवस्थित तेल मीठ लागलं पाहिजे, सर्व मसाला व्यवस्थित सर्व चुरमुऱ्यांना लागला पाहिजे. तर अशा प्रकारे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील असं हे पिवळं भडंग आहे आणि हिरव्या मिरच्या टाकल्यामुळे खूपच सुंदर टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही हे भडंग नक्की करून बघा आणि तुम्ही केलेलं भडंग कसं झालं आहे त्याचा रिप्लाय द्यायला कृपया विसरू नका, कारण अगदी अचूक मोजमापासह मी इथे भडंग दाखवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.